रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी Sangita Kale. माझ्या शेतकरी मित्रांना आणि शेतकरी मैत्रिणींना माझा सर्वांना खूप खूप सकाळच्या शुभेच्छा. शुभ सकाळ. सकाळचे 5 वाजलेले बघा. मी अशीच झोपेतून उठले आणि गोठ्याकडं चालत चाललेली आहे. सकाळची सुरुवात मी तुम्हाला दाखवणार आहे आमची. 5 वाजलेले, साईडला अंधार आहे. हे बघा आता आहे ना, गोठ्यात आधी माझा मुलगा येतो, त्याच्या पाठीमागं मी येते आणि तो आता कुटी करतोय. आणि कुटी आमची ही 3-4 प्रकारची असते. त्याच्यात शाळू बी असतो, हत्ती घास असतात, परत ऊसाचं वाडा असतं आणि थोडासा भाताचा पेंडा असतो. जास्त नाही घालीत आम्ही, थोडाच घालतो. कुटी चालू आहे तिकडं. मी हे बघा आता तोपर्यंत मी तो कुटी करीस तोपर्यंत मी शेण ओढून घेते, कारण की सगळ्या गाया तिकडं मुक्त गोठ्यात आहे, इथं फक्त एक गाय असते आणि म्हशी असतात इथं, कारण की म्हशींना तिकडं ठेवीत नाही आम्ही. तोपर्यंत मी शेण पूर्ण संपूर्ण ओढून घेते. तुम्हाला आमची सकाळची सुरुवात कशी वाटली? कसं आहे, कुडकुड करून यायचं गोठ्यात, ते रोजची रोजच असंच यायला लागतं. किती बी थंडी असली, काही असलं तरी गोठ्यात यायचं काही चुकत नाही आहे. आणि हे पूर्ण आपण शेण, तुम्ही म्हणसान खूप अंधार दिसतोय, कारण की हे सकाळचं आहे, त्याच्यामुळं पाठाची वेळ आहे, चौखून अंधार आहे. लाईटी आहेत गोठ्यात, पण इकडं आतल्या गोठ्यात थोडा कमी उजेड पडतो, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतं. मी आता संपूर्ण हे शेण ओढून घेते, कारण की कुणी काय कुणी काय केलं की पटापटा काम उरकतं सकाळचं. असं वाटतं हे सगळं उरकून कधी जातोय घरात. आता मी हे संपूर्ण शेण ओढून घेते. म्हशी बी साईडला सरतात शेण वाढायच्या वेळेस. शेण ओढून झालं आहे माझं. आता मी आंबवण भिजत घालते. आंबवण हे बघा मी काढून घेतलेलं आहे. आज मी घालणार आहे आंबवण, कारण की अजून सुनबाई आलेल्या नाही आहेत गोठ्यात. आता आंबवणात पाणी ओतून घेते. हे पाणी कमी पडणार आहे, मी अजून पाणी ओतणार आहे आणून, कारण की पाणी पूर्ण वर यायला लागतं. आणि हे बघा कुटी अगदी भरपूर झालेली आहे, अजून करायची, ती पार तोंडापर्यंत गेली होती, त्याच्यामुळं तो पूर्ण कुटी उकरून घेतोय समोरची.
आता तो पूर्ण कुटी करून घेणार सगळी. पाठाची वेळ कशी असते माणसाची सुरुवात, ही सुरुवात एवढी छान आहे सकाळच्या पारची, खूप मस्त, अगदी आनंद देणारी सुरुवात आहे आमची. अगदी प्रसन्न वाटतं एकदा गोठ्यात आलं की असं वाटतं की आमचं देवदर्शन झालं आहे, एकदम प्रसन्न वाटतं. आणि गोठ्यात काम केल्याने खूप आनंद भेटतो. अशी आमची कामाची सुरुवात आहे. हे बघा कशी फटाफट कुटी होती. आता तिकडून गाया इकडं आणायच्यात, त्याच्यामुळं जी दारापुढं वाहनं लावलेली आहेत ती साईडला काढून साईडला लावून तो आता कुटी टाकतोय गायांना, कारण की गाया आणायच्यात. आता तो गाया आणाय गेलेला आहे. अंधारे, गाया आता गोठ्यातून बाहेर आलेल्या आहेत. आता हे बघा एक एक गाय येईन की त्या त्यांच्या जाग्यावर जातात. तुम्हाला संध्याकाळची सुरुवात तर मी दाखवली होती, ही माझी सकाळची पाठाची सुरुवात आहे. बघा आता त्या त्यांच्या जाग्यावर गेल्यात. अजूनही दोन येतात. हे बघा आल्या. तरी आमच्या सुनबाई काय अजून उठून आलेल्या नाही आहेत. आता त्यांनी कुटी चौखून झाडून घेतलेली आहे. तो तोपर्यंत कुटीची पिशव्या भरणार आहे, कारण की तिकडं कुटी न्यायला लागते. सुनबाई आलेल्या आहे. आता हे डायरेक्ट केंडात दूध वाटणार, कारण की ह्या का आम्ही धार काढून आता हे मनीला दूध चालवले. मनीची आमची सगळ्यांच्या आधी तयारी असते, पहिल्या धारापासूनच तिची वरडायला सुरुवात असते. आता इथं मनीला दूध ठेवायचं आणि आता आम्ही दोघीजणी धारा काढून घेतोय. हाताने धार काढायची म्हणल्यावर जरा टाईम लागतो आणि हाताने धार काढायलाच आम्हाला आवडते. त्याच्यामुळं आम्ही दोघी सासूना किती बी जनावर असेल तरी, तुमच्या 4 धारा असू दे, 5 धारा असू दे, 6 धारा असू दे, तरी त्या सगळ्या आम्ही काढून मोकळ्या होणार दोघीच. आम्हाला तिसरं माणूस लागत नाही. आणि इकडं आता हा हो का संपूर्ण त्या गोणी भरलेल्या आहे, त्यांनी कुटी भरलेली आहे, ती आता मुक्त गोठ्यात नेऊन टाकायची. हो आता आंबवण धारा झाल्यात, आता आंबवणाची तयारी चालली आमची. आंबवण संपूर्ण मिक्स केलेलं आहे, हे आता त्यांना खायला द्यायचं. कुटी खाऊन झालेली आहे त्यांची थोडी थोडी.
आता इथून आंबवण खाणार की त्या मुक्त गोठ्यात जाऊन परत खाणार कुटी. हे बघा कशा खातात, असं वाटतं त्यांना किती खावा. आता हे बघा हे कॅन्ड पूर्ण भरलेले आहे आणि आम्ही दोन्ही टायमाचं दूध एकाच टायमाला नेतो. इकडं बादली भरलेली, इकडं वासरांना पाजायची आता तयारी, त्यांच्यासाठी बी आता दुधाच्या बाटली भरायची. एवढी बादली त्या दोघींना लागती. 6 लिटर दूध आहे. हे बघा आमच्या कार्तिकीला खूप भूक लागलेली आहे. तिचं नाव आम्ही कार्तिकी का ठेवलं, कारण की ती कार्तिकी एकादशीला जन्माला आली ना, म्हणून तिचं नाव कार्तिकी ठेवलेलं आहे. आता हे बघा आता कुठी तिकडं मुक्त गोठ्यात तोपर्यंत टाकतोय. त्याचं सकाळच्या पारी हेच काम असतं, कुटी करणे, तिकडं नेऊन टाकणे आणि शेण टाकणे. तोपर्यंत इकडं ही बाकीची खातात. संपूर्ण कुटी इकडं टाकून द्यायची. आणि हिला वाटलं की आता छोटं एक वासरू आहे, तिला वाटलं मला दूधच आणलं, दुधाची बाटली, त्याच्यामुळं ती पळत पळत त्याच्या मागं पळत सुटली. आता प्रत्येकजण एक एक काम करायला लागल्यावर थोडा टाईम होतोच. पण हे बघा आता ह्या चालल्यात, ह्या चालल्या आता परत गोठ्यात, धारा झाल्या त्यांच्या. आता कुटी खायला गोठ्यात चालल्यात तिकडं मुक्त गोठ्यात. आणि आता हिला बी दुधाची बाटली आणलेली, ही आता पळत येणार बघा बाटली बघून. हिचं नाव भैरवी, खूप सुंदर आहे आणि उड्या तर खूप मारती. आता ही हिच्या ह्याच्यात तोंड घालणार, ती तिच्या ह्याच्यात. आता हो का आता इकडं म्हशींना बी कुटी टाकलेली आहे.
नावाचं औषध गिधाडांसाठी मात्र योग्य नाही ठरलं
आता एका म्हशीची धार काढायची.
आणि गिधाडांची संख्या धपाट्यानं
आता माझा मुलगा तिची धार काढतोय. आज मी नाही काढली, आज त्यांनी काढली धार, नाही तर मीच रोज काढत असते.
मात्र ताडोबातल्या या गिधाडाचा प्रवास गिधाड संवर्धन प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा ठरेल हे नक्की. चंद्रपूरहून सारंग पांडे.
चला आणि आता आम्ही दोघीजणी कॅन घेऊन घरी चाललो आहे, कारण की एकटीला ते कॅन धरता येत नाही.
आणि बादली पोरगा घेऊन येईन आता मागून. चला मग मस्तपैकी आता गाराटलोय, मस्त गरम चहा पिऊ आणि उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा, लाईक करा आणि नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
लाव झाकण.
बाय.